जालना तहसील कार्यालयाने शेतकऱ्यांची कशी फसवणूक केली?
जालना तहसील कार्यालयाने शासनाने 13,600 रुपये हेक्टरी अनुदान दिलं, पण जालना तहसीलने सर्व अहवाल चुकीचा देऊन शेतकऱ्यांना 50% क्षेत्रालाच अनुदान दिलेलं आहे. त्यातूनही पुन्हा फळबागाचंही नुकसान झालेलं आहे, मोसंबी आणि सीताफळ या फळबागाचं. त्यातही फळबागासाठी जालना तहसीलने कसल्याही प्रकारचा अनुदानासाठी मागणी म्हणजे अनुदानात तरतूद केलेली नाही. आणि शेतकऱ्यांना फक्त 1 हेक्टर जर क्षेत्र शेतकऱ्यांवर असेल तर त्या फक्त 50 आर क्षेत्रासाठीच जालना तहसीलना अनुदान देत आहे. यातच बाकीच्या तालुक्यामध्ये पूर्ण क्षेत्राला अनुदान मिळत आहे, अशी फसवणूक आमची जालना तहसील कार्यालयाने केलेली आहे.
आमचं म्हणणं आहे की मागच्या वर्षी अतिवृष्टी झाली जालना जिल्ह्यामध्ये, त्यामध्ये शासनानं जिल्ह्यासाठी 412 कोटी रुपये मंजूर केले आणि त्याच वेळेसही शासनाच्या बातम्याही निघाल्यात की 412 कोटी रुपये जालना जिल्ह्याला वितरित केले म्हणून, आणि त्याला गेली 6 महिने होऊन गेलेत, 412 कोटी जिल्ह्यात आलेत, परंतु आजही 412 कोटी येऊनही शेतकऱ्याला त्या अतिवृष्टीचे पैसे मिळालेले नाहीत. त्याचे कारण प्रसारमाध्यमातून प्रशासन वेळोवेळी सांगते की शेतकऱ्याने KYC केली नाही काही किंवा शेतकऱ्याच्या माथी सगळं मारून देत आहेत, पण प्रशासनाचा हा ढिसाळ कारभार आणि शासनाचा हा हलगर्जीपणा हा शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेला आहे. एकीकडे शेतमालाला भाव नाही आणि सोयाबीनचं त्या ठिकाणी कोणी विचारायला तयार नाही, कापसाला भाव नाही, आज हरभऱ्याचे भाव कोसळलेत, हमी भावाचे केंद्र कुठेही सुरू नाहीत आणि त्यातही या अतिवृष्टीचं 412 कोटी रुपयाचं आलेलं अनुदान हे शासन जर 6 महिन्यापासून वाटप करत नाही म्हणजेच हे शासन निकृष्ट दर्जाचं आहे हेही यावरून दिसतंय. दुसरा प्रश्न असा आहे की पीक विम्याच्या बाबतीत सप्टेंबरमध्ये फार मोठा पाऊस पडला आणि पीक विम्याची जी काही अग्रिम 25% अग्रिम पीक विमा मंजूर झाला, तो मंजूर होऊन आजही त्याला 4 ते 5 महिने झालेले आहेत. नियमानुसार त्यांनी 30 दिवसात तो पीक विमा वाटायला पाहिजे होता, परंतु आजही त्या पीक विम्याचे शेतकऱ्यांना पैसे वाटप केलेले नाहीत. गेले 5 महिने शेतकरी प्रत्यक्षात आहेत, याही शासनाचा तो ढिसाळ कारभार झालेला आहे. आणि कुठलेही कर्मचारी अधिकारी मुख्यालय राहत नसल्यामुळे शेतकऱ्याची कुठलीही कामं होत नाही. 11च्या नंतर येतात आणि 4च्या अगोदरच निघून जातात. 5 दिवसाचा आठवडा त्याचाही एक दिवस सुट्टी मारतात, त्यामुळे शेतकऱ्याचे हे सर्व कामं अडकून पडलेले आहेत. आज हे सगळं जर पाहता शेतकऱ्याची कर्जमाफीचा सुद्धा सारखा प्रश्न आहे, म्हणून या बाबतीत आम्ही आज शेतकरी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्याला मुख्यमंत्र्याकडे निवेदन पाठवलेलं आहे.